तुझ्या मारी टोपी पडलास तर तुझे पप्पा इकडे मला ओरडतील. अरे या आई ऐक, तुझ्या आईला पडला, घेऊ घेऊ काय? अरे नाही पडलास दादा,
मी तर इथून डायरेक्ट उडी मारून जाईल घरी.
बरोबर आहे, वास येतो.
काय बोलतो? मार बघ एवढी.
आता ना उद्या.
मग उद्यावर इथं जाणार का बसून? संजित लवकर सोडा, तुटून तो एका साईडला बांधलायस तू,
अरे घासका को देऊ.
हळूहळू का. आता मी आलो इथे, माई आले, माई बोलते कोकणी म्हारक्या फणसावर चढ. <laughs> I just kidding. Bablu फणसावर चढ, फणस काढायचा आहे कारण तिला पुण्याला जायचं आहे. सो मी चढलो तर व्हिडिओ कोण काढणार? सो संचितला बोललोय मी. आणि हा पुणेकर स्वयं. हे स्वयं अबे
व्हिडिओ काढतोय
नाही, असं काय प्रॉब्लेम नाही.
बाबा.
स्वयं उतार खाली.
तू नको,
या आई हा बघ चढतोय ग. संचितने काढणार आणला नाही.
तू दोरी
हा दोरीत ना म्हणजे काढण्यात टाकून सोडल, पण तो फणस मोठा आहे, काढण्यात बसेल काय? रशीला आणणार आहेस? ओके बॉस, चला बघूया फणस काढण्याची कोकणातली पद्धत.
आणि आता ते कड्याचं आहे ना, कड्याचा
हे माई काय सांगते ती आहे का ती?
त्याच्या कडेचा आहे तो जर त्या आबा बाबा
ऐकतोस का नाही तू?
चप्पल सगळं करतात का मग? सॉरी म्हणत नाही सर.
त्याला घेऊ नका, पडू द्याला खाली.
नको तू चढूच नको, थांब बाबा.
संचित चढला.
ह्याच्या कडेचा बारका आहे ना, त्याच्यापेक्षा वरचा जर जून असला ना मोठा, म्हणजे चांगल्या मोठ्या काक्यांचा, तो काढ तुम्हाला. दोनापैकी एक कुठला तरी काढ.
एक काढ. होय
काय होईल आता? हा कुणाला पाठवतोय?
कोण? मी असं युट्यूबला टाकतो.
होय,
सर्वेशला विचार.
युट्यूबला टाकतोस का?
हो मग
का तुझं दिसत नाही मग
सर्वेशला विचार, सर्वेशला विचार. ही सर्व ही व्हिडिओ पण बघायला मिळेल तुला.
सुयशला,
हा सुयशला, सॉरी
सर्वेशला म्हणलं.
नाही नाही ते चुकून निघालं.
बाबा तू नको चढू, हेरा घे ना.
स्वयं तुझ्या मारी टोपी पडलास तर तुझे पप्पा इकडे मला ओरडतील. अरे या आई ऐक, तुझ्या आईला पडला, घेऊ घेऊ काय? अरे नाही पडलास दादा. स्वयं अरे हा पोरगा डांबीच आहे रे. अरे मला भीती वाटते. अरे दादा,
हॅलो,
अरे पडला नसतो.
सिस्टम फाड़ देंगे पूरा.
फार नाही नाही,
सिस्टम फाड देंगे नाही. संजित काय
त्याच्यापेक्षा वरचा जून आहे का ह्याच्या?
तुला मोठा काढतीस ना संचित, का व्यवस्थित काढा सांभाळून.
नाही, हाच बरा आहे. दोन्ही का हळूहळू वा.
पण हा दोन्ही पण पडतील पण.
हा दोन्ही का
पडलं तर मग हात ठेव, काय प्रॉब्लेम नाही, पण एक काढायचा प्रयत्न कर.
हाँ हाँ,
नाही, आता त्याला दोरी बांधा ती.
काढणार काढणार.
सिस्टम फाड़ देंगे पूरा.
हा सिस्टम फाडतोय खालनं.
हा इकडनं दोन्ही दोन्ही पडलं.
बाबा काढणार देशील का?
दोरी देशील का त्याला?
हा दे.
स्वयं कामाला आला काय ग माही?
हो, उपयोगात आला मग काय.
तर माही काढणार देते.
वरती चढलो.
होय काय? तुला उतारताना कोण घेणार नाही.
काय नाही रे बाय.
इथून असं येईल, इथून टपकलो.
हा
अच्छा हा हा तिथंच थांब, वरती जाऊ.
हा, बरोबर.
काय ना लय मोठी अरे.
हा बघ, आता मी कुठे गेलो? बघ आता मी कुठे गेलो.
हा तिथं थांब, धर कशाला तरी.
हा पुण्यात राहून सुद्धा चढतो झाडावर,
होय होय सगळंच.
सगळ्यात चढतो.
सगळं चढतो.
हा
त्याच्यावर चिखलीला भरपूर फणस आहेत, आहेत का नाही?
हे चिखलीला आंबे आहेत का तुमच्याकडं?
हा सिस्टम
सिस्टम फाडके तर पुण्याचा आहे ना?
पुरा पुरा पुरा.
पुरा
पुरा पुरा.
हाँ,
हा
क्या पुरा.
खेल भी सकते हैं.
हा
बोललं मग त्याचं डांबीस आहे तो.
मग काय एक्सपर्ट आहे रे
खरं ना?
हा
तू. असं का गाठ बांधतोस? आ
खरंच.
तसं फास लावत असेल.
अशी का गाठ बांधतोस?
मी मला इथं झोपायचा.
हा तो फास लावतो, फास लावतो याचा.
मी
असा का?
हा त्यानं आता फासा लावलाय.
आणि तो
मामा, मी तर
हा
कापायला पाहिजे ना, कापायला घेतलंस तू?
पहिला झोपायचं होतं असा छोट होत.
नाही तो हाताने असा पिलगड होईल कापायची. स्वयं हा तो प्रयत्न कर रे, पण ती रशी पहिली कर घुरपडो जरा, नाही तर पटकन निघाल होईल. समजलं नंतर काय बोलतो मी? हा
उपयोग काय नाही होणार. कशा वरती बांधतोस
वर्ण टाक आणि माईला धरा दिस मग असं नाही म्हणजे असं रशी, नाही तर गुरपडो संचित पहिली कशाला तरी,
काय? माईचा हात मोडलेला ना, काय माहीत करणार.
<laughs> म्हणजे जेणेकरून पटकन फणस पडला नाही पाहिजे रशीमधून फायदा.
हा दोन्ही चांगले काढा.
हा पाय ते असा
आईस पिकवून. हा
तो ऐकतोय का पोरगा?
तो ऐकतच नाही. तू नीट धर बाबा, उगाच ना एकाचा मॅक दीड दमडीचा फणस पिकाय लागला म्हटलं मी.
होय चीक बा काय पडायला लागला.
लय चिकन
होय
सावकाश बाबा,
गोल गोल फिरवतो, मधोमध लावलंस ना फास?
हा
लावला नाही तर जवळ आहे पण तू हळू बाबू, तू हळू खाली उतर आता.
होय तरी पण का
नाही येत.
दादा तोपर्यंत उतरत नाही.
हा
कापा लागेल. हा
ए
आपण तसं काढायचं आहे ना आपल्याला. हा नको पड अच्छा अच्छा हा थांब मी सुरी घेऊन आलो.
पडशील तू खाली.
ए डांबी स्वयं उतर ना खाली.
अरे पडला तर असं घुसल ना.
हा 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 संचित सावकाश काढा. तेच कोकणी वर्ग आहे ना, तो आपलाच चॅनल आहे.
मला वाटलं दुसरं कोणाचं होतं.
हा व्यवस्थित का बा?
कशीच कोकणचे जाकर म्हणे आहे ना.
हा कशीचा कोकणचं चाकर म्हणे आहे.
हा
संचित लवकर सोडा, तुटून तो एका साईडला बांधलायस तो.
हळूहळू.
अरे घातका नको देऊ.
हळूहळू का स्वयं तू वरती करतोस दादा घे हळूहळू सोडा,
पडला तरी काय फरक नाही.
सावकाश सावकाश माई. हा मी आला, सोड आता हळूहळू हळूहळू. अशी असते कोकणातली फणस काढण्याची टेक्निक.
तिकडे तिकडे काढायचं. चिकात्र शिवल, चिकात्र शिवल.
अच्छा
अगं ते काढण्याची रशी होती, म्हटलं चिकात रशी आहे.
जाऊ दे आता, काय आता काय करू शकतो आता?
गेली असती.
बबलू
तुम्हाला फणस पाहिजेत, मग तो चीक जरा सहन करायला लागेल काय माई? हा
काढणं त्यांचं आहे,
<laughs> नाही तसं नाही
तुला फणस पण काढून द्यायचा.
कुठला काढू?
का माई?
हा काढ.
त्याला सांग कोणता काढतोय.
हा तोच काढ.
आणि हा ही रस्ती आहे आणि ही
तो लहान आहे, तो लहान वाटतोय ना याच्यापेक्षा.
हा आणि वरती पण आहे तो, नको राहू दे, हाच काढ.
तो वाटतोय का हा चांगला वाटतोय तो बघ तू, आणि मग काढून.
संचित मोठा कोणता आहे?
मोठा कोणता आहे?
बबलू मामा
हा
हा तोच काढ.
आणि ही रस्ती आहे, बरोबर?
काढ
ए नको तो, मग स्वयं तू वरचा काढून दे ना तो फणस.
का
नाही त्याला स्वयंला मुद्दाम बोलतोय. स्वयं काढशील का तो फणस?
नको हे कुठे गेला हा दर्शन?
काढशील का वरचा?
बाई ऐकतच नाही पोरग.
हा
तू नीट पकड, खाली उतर आता. झाला झाला काढून झाला त्याचं.
हे बघा आता दुसरा फणसला काढतोय संचित. तर असं मध्ये फास लावायचा त्याला आणि रशी कुठे तर अडकवायची, त्यानंतर फणस पिलगटवायचा.
हळूहळू
त्याकडे सूर्य ए हातात संचित ये तो तोल जाईल यार कुठेतरी.
वर घे ना,
हा ही कर असा असा पकडा, नाही तोल जाईल. हा
वर घे. हा
जातोय मी वरती.
नको
बस आता तो दुसऱ्या वाटीच आहे.
याहू.
हळू हळू हळू.
बरं आला पण फणस पटकन. फणस पकडतो तू, रशी काढ.
हम्म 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 हम्म.
उचल. हा सोडा. आता कोण कसा उतरतोय तो बघूया. संचित त्याला मदत नाही करायची. हा आता मजा ना खरी, खरंच त्याला जमणार नाही उतरायला. आता तो उड्या मारतोय, नंतर इकडे वाघ बी घेतो, आम्ही जाऊ लगेच घरी उतरून.
मी तर इथून डायरेक्ट उडी मारून जाईल
बरोबर आहे, वाघ येतो
काय बोलतो मार बघ एवढी.
आता ना उद्या.
मग उद्यावर इथं जाणार का बसून?
उद्या परत करायला येणार आहे तो.
पहिला आम्ही इथं दलन दलन खेळायचो.
द हा the actually काय माहिती तू काय म्हणतो माहिती का, दळण दळण म्हणजे ना वरती चढायचो, वरनं माती टाकायचो आणि ते माती बघा म्हणजे वरती चढून पण नाही, इथूनच माती टाकायचो आणि माती इथून खालतून खाली बाहेर पडायची.
दलन
आम्ही सुद्धा खेळायचो लहानपणी. तर तो सांगतोय आम्ही दळण दळण खेळतो. आता मजा बघा त्याची. संचित पडू शकतो, सॉरी स्वयं मला भीती वाटते रे. तू संचित हा कधी चढून उतरला असा वर ना? हा हा बघा हे कोकणातली पोरं बघितले.
काय
हे संचित मी काय म्हणतो, हात चढून उतरलाय की कधी?
नाही
जरा सेफ्टीसाठी राहा माग, मला भीती वाटते. तर हात नको लावा आधी, तर ह्यो दिवस स्वतःहून उतरू त्याला. हे ए तिच्या आयला भीती वाटते रे मला. स्वयं भारीच रे तू, आयला लय रे भारी. टाकू कोण ताकद आहे का तेवढी? अरे अरे ह्या चीक बीक लागतोय बघ तुला,
ठीक लागेल का? ठीक लागेल बरोबर जाऊन.
तर तुझ्यात ताकदच नाही ह्याच्यात. आता उचलेल तो.
उचलेल पण
नको नको सोड, राहू दे राहू दे राहू दे, सोड सोड राहू दे स्वयं. अरे राहू दे, चीक लागेल तुझ्या. नाही नाही ताकद काय नाही तुझ्यात, ठेव खाली.
खरं आहे की.
काय तू ढगरवलीस? त्या मायला मुंबईला न्यायचं आहे, पुण्याला न्यायचं आहे.
पुण्याला
पुण्याला, पुण्याला होय.
मनी आली माझी.
तुझी म्हणे आली.
आली.
मनी मनी मनी.
घरी जाऊन त्याला साफ करायचं दगडी इकडे.
तू व्हिडिओ करतोस का?
पिकला पिकला नाही काय चांगलं आहे तिकडे.
हा.